Hi, good morning. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे बघा, आता तुम्हाला एक मला विचारायचं आहे की सगळे मला म्हणतात, मी तर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये मी तर जाडच दिसत असन आणि दिसत असन नाही, मी आहेच जाड. 68 किलो वजन आहे माझं. उंची 4.75, 4.75 आसन, 5 आसन किंवा उंची 5 फूट आणि वजन 68. आणि तुम्हाला मला एक विचारायचं आहे, बघा दिवसभर एवढं काम असतं, म्हणजे आता तुम्ही बघाच हा व्हिडिओ दिवसभर. आता याच्यापेक्षा जास्त काय व्यायाम पाहिजे, याच्यापेक्षा जास्त काय एक्सरसाइज पाहिजे की दिवसभर आपलं माझं हे काम चालू असतं. उठल्याबरोबर बिछाना उचलायचा, बिछाना उचलणं झाल्यानंतर मग झाडू मारून घ्यायचं, पारसगर झाडू मारायचं. आणि झाडू मारायला एक रूम नाही आहे, 3 रूम आहे, हॉल, किचन, बेडरूम. तर तिन्ही रूम झाडून घ्यायचं, खाटा खालून इकून तिकून सगळं सामान आजूबाजूला करून तिन्ही रूम झाडू मारून घ्यायचं. आणि तिन्ही रूम झाल्यानंतर पण बाहेर बी खूप मोठा स्पोर्ट्स आहे, म्हणजे खूप मोठं आहे बाहेर पण, बाहेरचं पण झाडू मारावं लागतं. आणि नुसतं झाडूच मारायचं नाही आहे, तर झाडू दिवसभर 3 रूम झाडू मारायच्या, 3 रूम पुसून घ्यायचं. तुम्हाला सांगते, भांडे घासायचे, किचन वट्टा धुवायचा, धुणं धुवायचं. एवढ्यांचं 1-2 बादल्या धुणं असतं. एवढ्यांचं म्हणजे आम्ही तिघाचे बरं का, यश, मी आणि यशचे पप्पा. पण तरी त्यांचे 2-2 जरी एका एकाचे 2-2 जरी कपडे म्हणले तरी 7, 8, 9, 10 कपडे असतातच रोज. तर रोजचं धुणं 1-2 बादल्या. आणि म्हणजे केलं तर भरपूर आहे बरं का, कारण म्हणजे दिवसभर करत राहिलं तर भरपूर काम आहे. आणि फरशी तर मी जसं रोज पुसत नाही बरं का, कारण आम्ही तिघंच असल्यामुळं दोघं यश आणि यशचे पप्पा तर दिवसभर कामावरच असतात. आणि मी तर एवढं काही खराब करत नाही, काही एकदा आवरलं की गपचूप आपलं फोन बघत बसणार, नाही तर काही ब्लाऊज शिवत बसणार, काही राडा तर करत नाही. तर मग एवढं काही रूम घाण होत नाही, त्याच्यामुळे मी काही रोज फरशी पुसत नाही. तर असो, म्हणजे मला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सगळे मला म्हणतात वजन खूप वाढलं आहे तुझं, व्यायाम कर, एक्सरसाइज कर, काय नुसती घरी बसती घरी बसती. तर मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की माझं दिवसभर खूप व्यायाम होतो, खूप एक्सरसाइज होती, मला व्यायाम करायची गरज नाही. तरीसुद्धा तू म्हणत असेल तर मी करते व्यायाम. बघू आपण व्यायाम बी केल्यावर काय फरक होतोय. तर माझ्या मते माझी खूप एक्सरसाइज होते, खूप व्यायाम होतो, गरज नाही करायची.
पण असो, तुम्हाला हेच मला दाखवायचं आहे की मी दिवसभर एवढं काम करते तरी वजन का वाढतं आहे, का वजन वाढतं आहे? आणि खाणं तर काही नाही आहे, तुम्हाला अक्षरशः खोटं वाटन. सकाळी एक चपाती, दुपारी तर शक्यतो खाल्ली तर खाल्ली 2 भरुशे, दुपारी एक चपाती आणि संध्याकाळी एक चपाती, अशी दिवसभरामध्ये मी 3, कमीत कमी 2.5 आणि जास्तीत जास्त 3 चपाती मी खाते. आणि मला सांगा तुम्ही 3 चपात्यामध्ये एवढं वेट होणं हे जरा मला हेच वाटतंय चमत्कारी. तर मला सांगा तुम्ही का एवढं व्यायाम करून जर एवढं वजन होत असेल तर याला काहीतरी उपाय तुम्ही सांगा. आणि जर माझ्या बोलण्याचं कोणाला जर काही वाटत असेल तर प्लीज घाण कमेंट करू नका. तर ओके, बाय. आणि हां, आणि सगळं काम आवरल्यानंतर पण, कारण सगळं काम आवरल्यावर बी आपण इकडं तिकडं बघतो ना, तर बघा म्हणजे काय भाजी निवडायची म्हणा किंवा काही वाळलेल्या मिरच्या आहे त्या उन्हात ठेवायच्या, त्या काढ घ्यायच्या, वाळल्यानंतर घ्यायच्या, त्या खुडायच्या, म्हणजे दिवसभर केलं तर भरपूर काम आहे आणि नाही केलं तर काहीच नाही. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की बाईची खूप एक्सरसाइज होते तरीसुद्धा तिचं वजन का वाढतं हे मलाच कळत नाही. तर त्याच्यावर सोल्युशन काही असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी ते करन आणि माझी तब्येत कमी करन. आणि आता भरपूर आहेत बरं का, हे 4-5 हजार रुपयाचं हे प्रोडक्ट घ्या, ते प्रोडक्ट घ्या, मग वजन कमी होईन, असं होईन, तसं होईन. तर मला माझा त्याच्यावर बिलकुल भरोसा नाही आहे, नाही का. माझा त्याच्यावर बिलकुल भरोसा नाही आहे की 4-5 हजार रुपयाचं प्रोडक्ट घ्यायचं आणि आपण ते खायचं आणि मग ते वेट लॉस होईल. मला तर भरोसा नाही आहे. पण तरीसुद्धा काही असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि कमी किमतीचं असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि हो, मला तुम्हाला एकच सांगायचं होतं, मी काय केलं मोबाईलमध्ये बघून जिरा, ओवा, बडीशोप आणि मेथीदाणा हे मस्त असे थोडे हलके भाजून घेतले, 100-100 ग्रॅम घेतले तिन्ही चारी पण हलके गरम केले आणि सकाळी उठून पाण्याने म्हणजे रात्री झोपताना पाण्यात टाकलं आणि सकाळी ते उकळून त्याचं पाणी बनवून त्याच्यामध्ये एक लिंबू पिळून मी सकाळी पिलं तर तुम्हाला खोटं वाटेन, अक्षरशः मला दिवसभर इतका त्रास झाला, इतका त्रास झाला की मला असं झालं मी नसतं ते पाणी पिलं तर बरं झालं असतं. म्हणजे माझं डोकं दुखू लागलं, हातपाय जड जड पडले, खूप लय थकान, असं लय लय बेकार वाटत होतं त्या दिवशी. आता सगळे म्हणतात की हे लय भारी नुस्खा आहे, लय भारी रामबाण उपाय आहे, याने वेट लॉस होतं, याने सगळं पोटाची सगळे काय बिमारी ती सगळी जाती. पण मला खूप त्रास झाला. मी एकच रात्र भिजत टाकून एकच दिवस घेतली सकाळी सकाळी, तर मला खूप त्रास झाला. तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा की का मला त्रास झाला असेल.
का बरं मला तर ते तर खूप चांगलं चांगलं आहे म्हणतात ना, तर मला का त्रास झाला असं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते. तर ओके, बाय.